जसं सातारा म्हटलं की कंदी पेढा हे नाव तोंडात येतं, तसं सातारा म्हटलं की राजकीय क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेसचा ध्वज डोळ्यासमोर उभा राहतो. हा आता राष्ट्रवादीत बंगली आहे ही गोष्ट वेगळी, मात्र गेली पंचवीस वर्ष म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंत या जिल्ह्यावर निर्विवाद वर्चस्व गाजवलं ते राष्ट्रवादीनंच. मात्र पंचवीस वर्षांचा राष्ट्रवादीचा गड यावेळी राष्ट्रवादीच्याच माजी खासदारानं कोसळून टाकत दुसऱ्या पक्षातून विजय मिळवला. ते खासदार म्हणजे उदयनराजे भोसले. सुरुवातीला इथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणं अपेक्षित होतं, मात्र तसं न होता तुतारी विरुद्ध कमळ अशी लढत पार पडली. तुतारी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या शशिकांत शिंदे यांना उदयनराजे भोसले यांनी जोरदार धक्का देत विजय मिळवला. त्यामुळे काटेरी परिस्थितीतही राष्ट्रवादीनं राखलेला मतदारसंघ यावेळी त्यांना राखता आला नाही. पर्यायानं इथं भाजपचा विजय झाला असला तरी कुठली राष्ट्रवादी इथं सरस हे सिद्ध व्हायचं राहून गेलं. मात्र आगामी विधानसभा हे सिद्ध करण्यासाठी आता सज्ज झाली आहे, कारण साताऱ्याच्या इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असे सामने साताऱ्यात रंगताना दिसू शकतात. नक्की महाराष्ट्रातही असे सामने होतीलच, पण इथली राष्ट्रवादीची ताकद बघता इथली लढाई मात्र लक्षवेधी ठरणार हे नक्की. यासाठीच साताऱ्यातील विधानसभांचा राजकीय आखाडा कसा हे अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे सातारा विभागातील विधानसभांचं चित्र हेच आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात tyachkaymaharashtra. तर मंडळी, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला अकरा विधानसभा मतदारसंघ होते, परंतु दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत सातारा मतदारसंघ सहा विधानसभा मतदारसंघात विभागला गेला. पूर्वी कराड लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होता, तो पुनर्रचनेत सातारा लोकसभा मतदारसंघात विलीन झाला आणि नव्याने माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. त्यामुळे साताऱ्यातील काही मतदारसंघ हे माढा लोकसभेला जोडले गेले. त्यानंतर आता सातारा लोकसभा मतदारसंघात वाई, कोरेगाव, कराड, उत्तर कराड, कराड दक्षिण, पाटण, सातारा हे सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. आता लोकसभेत राष्ट्रवादीची ताकद होती, पण विधानसभेचं कसं, तर त्यासाठी आपल्याला दोन हजार एकोणावीसची आणि त्यापूर्वीची परिस्थिती थोडक्यात लक्षात घेणं गरजेचं आहे. तर वाई विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद जाधव पाटील हे एक लाख तीस हजार चारशे शहाऐंशी मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे मदन भोसले यांना केवळ त्रेचाळीस हजार एकशे ब्याण्णव एवढ्या मतांवर समाधान मानावं लागलं. म्हणजेच तब्बल त्रेचाळीस हजार सहाशे सत्तेचाळीस मतांनी मकरंद जाधव पाटील यांनी भाजपचे मदन भोसले यांना विजयापासून रोखलं. असं असलं तरी मकरंद जाधव पाटील हे सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत आणि सद्य परिस्थिती पाहता या मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद असताना इथं महाविकास आघाडीच्या उमेदवारास मोठं मताधिक्य मिळालं. त्यामुळं आमदार मकरंद पाटील यांच्यासह महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिंदेची शिवसेना व मित्रपक्षांना हा धोक्याचा इशारा आहे. याच निकालाच्या पार्श्वभूमीवर आता ही जागा कुणाला सुटणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर कोरेगाव विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत शिंदे यांना शेवटच्या फेरीत चौऱ्याण्णव हजार पाचशे पंच्याण्णव मतांवर समाधान मानावं लागलं. तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे महेश शिंदे यांनी एक लाख एक हजार चारशे सत्त्याऐंशी मतं मिळवून विजय साकारला. महेश शिंदे यांनी सहा हजार दोनशे बत्तीस मतांनी आघाडी घेत विजय मिळवला. दोन हजार एकोणावीस मध्ये प्रचारादरम्यान आघाडी आणि युतीमध्ये सुरू असलेले वाकयुद्ध दिवसागणिक बदलू लागलेल्या राजकीय समीकरणामुळे कोरेगाव मतदारसंघामध्ये निवडणुकीचा धुराळा उडाला होता. हॅट्रिक साधण्यासाठी सज्ज असलेले काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे कोरेगावचा गड राखणार की मतदारसंघात बदल घडवण्याच्या भाजप शिवसेना युतीचे उमेदवार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश मिळणार ही ठरवणारी ही निवडणूक रंगतदार बनली होती. मात्र शशिकांत शिंदे यांना आपली हॅट्रिक साधता आली नाही. यावेळी शशिकांत शिंदे यांना शरद पवारांनी लोकसभेच्या रिंगणात उतरवलं. शशिकांत शिंदे पराभूत झाले असले तरी देखील त्यांनी शेवटपर्यंत आपली आघाडी कायम ठेवली होती. त्यामुळे आता विधानसभेत पुन्हा एकदा शशिकांत शिंदे यांना संधी मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत कराड उत्तरमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांनी सलग पाचव्यांदा विजय मिळवला. पाटील हे संयमी नेते म्हणून राष्ट्रवादीत परिचित आहेत. उत्तर कराडमध्ये झालेल्या तिरंगी लढतीत बाळासाहेब पाटील एकोणपन्नास हजार दोनशे पंधरा मतांनी विजयी झाले. या लढतीत बाळासाहेब पांडुरंग पाटील तब्बल एक लाख पाचशे नऊ एवढी मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार मनोज घोरपडे यांना एकावन्न हजार दोनशे चौऱ्याण्णव एवढी मतं मिळाली. तर महायुतीचे उमेदवार धैर्यशील कदम हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सगळे पक्ष स्वतंत्र लढले होते. त्यावेळीही बाळासाहेब पाटील, मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदम अशी तिरंगी लढत झाली होती. अशातही पाटील यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता. फरक होता तो फक्त पक्ष बदलाचा. फुटीनंतर त्यांनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. त्यामुळे त्यावेळी आपला सहावा विजय साकारणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव एवढे मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले भाजपचे डॉक्टर अतुल भोसले यांना त्र्याऐंशी हजार एकशे सहासष्ट एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या झालेल्या लढतीत पृथ्वीराज चव्हाण यांनी नऊ हजार एकशे तीस मतांनी आघाडी कायम ठेवत डॉक्टर अतुल भोसले यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मधील लढतीतही हे दोघे आमने सामने होते. मात्र तेव्हाही चव्हाण हे विजयी झाले असले तरी दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांचं मताधिक्य मोठ्या प्रमाणावर घटलेलं बघायला मिळालं. त्यामुळे त्यावेळी अतुल भोसले मैदानात असले तर पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी ही लढाई सोपी नसणार एवढं मात्र नक्की. यानंतर पाटण विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे shambhuraje देसाई आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्यजित पाटणकर यांच्यात मोठी लढत झाली. या लढतीत शिवसेनेचे shambhuraje देसाई यांना एक लाख सहा हजार दोनशे सहासष्ट मतं मिळून विजयी झाले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्यजित पाटणकर यांना ब्याण्णव हजार एक्क्याण्णव एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. तब्बल चौदा हजार एकशे पंच्याहत्तर मतांनी shambhuraje देसाई यांनी राष्ट्रवादीच्या सत्यजित पाटणकर यांना चितपट केलं. मात्र आता ते दोघंही महाविकास आघाडीमध्ये सोबत आहेत आणि या दोघांमधील राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत या दोघांच्या संघर्षात पुन्हा दुसऱ्याचा विजय होणार का की हे दोघं एकत्र येऊन लढणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर सातारा लोकसभेतील शेवटचा मतदारसंघ म्हणजे मूळ सातारा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात दोन हजार एकोणावीस मध्ये आगळी वेगळी लढत झाली. सातारा विधानसभा निवडणूक दुरंगी लढत झाली. तीही दोन हजार चौदा साली ज्या उमेदवारांमध्ये झाली त्याच उमेदवारांमध्ये केवळ पक्ष बदलले, उमेदवार तेच होते. म्हणजेच दोन हजार चौदा साली shivendrarajhe हे राष्ट्रवादीकडून विधानसभेच्या रिंगणात होते तर दीपक पवार हे भाजपकडून रिंगणात होते. उलट दोन हजार एकोणावीस मध्ये shivendrarajhe यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपनं त्यांना तिकीटही दिलं. तर दुसरीकडे गेल्या वेळी भाजपकडून लढलेले दीपक पवार यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीने त्यांना तिकीट दिलं. या अदलाबदलीच्या लढतीत भाजपचे shivendrarajhe भोसले हे एक लाख अठरा हजार पाच मते मिळून विजयी झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक पवार यांना चौऱ्याहत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. किंबहुना तब्बल त्रेचाळीस हजार चारशे चोवीस मतांनी दीपक पवार यांना हार पत्करावी लागली. एकंदरीतच सातारा जिल्हा हा कायम काँग्रेस आणि विशेषतः राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला आहे. सातारा जिल्ह्यात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर एकूण आठ विधानसभा मतदारसंघांपैकी राष्ट्रवादीचे पाच, काँग्रेसचे दोन आणि शिवसेनेचा एक असं संख्याबळ होतं. तर दोन हजार एकोणावीसमध्ये सातारा लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघांची स्थिती बघितली तर सध्या वाईचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद पाटील आहेत, ते अजित पवार गटाकडे आहेत. कोरेगावमधून शिवसेनेचे शिंदे गटाचे महेश शिंदे आमदार आहेत. कराड उत्तरमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब पाटील हे आमदार आहेत, सध्या ते शरद पवार गटाकडे आहेत. कराड दक्षिणमधून काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. पाटणमधून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे शंभूराज देसाई, तर सातारा विधानसभा मतदारसंघातून shivendrarajhe भोसले हे भाजपचे आमदार आहेत. म्हणजे दोन हजार चौदाच्या अगदी उलट इथं परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. इथं महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवते. अर्थात फुटीनंतर तयार झालेली ही ताकद आहे. मात्र साताऱ्यात एक प्रकारे महायुतीला चांगली संधी आहे असं एकूण चित्रावरून स्पष्ट होतं. त्यामुळे येत्या काळात साताऱ्याच्या निवडणुका कशा होणार, आपला गड पुन्हा मिळवण्यासाठी शरद पवार कशी ताकद लावतात याकडे आपली नजर कायम असणारच आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी साताऱ्यातील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा tyachkaymaharashtra.